विश्वरत्न डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त हजारो भीमसैनिकांनी अभिवादन केलं आहे. हिंगोली शहरात 6 डिसेंबर रोजी विश्वरत्न डाॅ.बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन निमित्त आंबेडकर प्रेमींनी विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा अध्यक्ष मधुकर मांजरमकर, युवा नेते दीपक मांजरमकर, डॉक्टर शत्रुघ्न जाधव, कैलास भुजंगळे, डॉक्टर सुखदेव बलखंडे, युवा नेते गोपाळ दुबे, भीमराव कुरवाडे, पत्रकार शांताबाई मोरे वाडे, विनोद सरोदे, विश्वनाथ भोकरे, बहुजन अधिकारी कर्मचारी जिल्हाध्यक्ष धुळे, प्राध्यापक बलखंडे, अशोक काकडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी हिंगोली शहरातील भीमसैनिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन केलं आहे.
महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीच्या वतीने आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि शासनाच्या नियमाप्रमाणे धरून आम्ही या ठिकाणी आज कार्यक्रम घेतला. काल 5 वाजल्यापासून लोक अभिनंदन करण्यासाठी येत आहेत.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं आज बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासह बौद्ध सांस्कृतिक मंडळ बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमालेचे पदाधिकारी अभिवादन करण्यासाठी इथं आम्ही आलेलो आहोत. मांजरेकर साहेबांनी अभिवादनाचा कार्यक्रम ठेवला, त्याच्यासोबत आम्ही सुद्धा आमच्या बौद्ध सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं अभिवादन केलेलं आहे आणि सगळ्या भारतवासियांना आम्ही त्यांना आवाहन करतो की बाबासाहेबांच्या विचारांचं आणि बाबासाहेबांच्या ध्येय धोरणांचं सगळ्यांनी चिंतन करावं.
आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी आम्ही येऊन त्यांचं अभिवादन केलं आहे आणि त्यानिमित्त आज आम्ही सरकारी रुग्णालयातही एक कार्यक्रमही घेतलेला आहे.
आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी सर्वांना एकत्रित जमून या ठिकाणी बाबासाहेबांना विनम्र अभिवादन केलं. या ठिकाणी आपण सगळ्यांना बघितलं की ज्या भारत देशाची घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. या महामानवांच्या या पुतळ्यापाशी खऱ्या अर्थानं आम्ही सकाळपासून खूप प्रचंड अशी गर्दी जमली होती आणि बाबासाहेबांना सगळ्यांनी या ठिकाणी नमन करून त्या ठिकाणी आपण सगळ्यांना पाहिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जे कोणी हे पिल ते गुरगुरल्याशिवाय राहत नाही. आज आपण बघताय की या ठिकाणी अनेक अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हे सगळेजण हे बाबासाहेबांना दिलेल्या जो मंत्र आहे त्या मंत्राप्रमाणे जे आहे ते या शिक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी अधिकारी झालेले आहेत. म्हणून अशा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मी या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो.
विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बहुजन अधिकारी कर्मचारी संघटना हिंगोली शाखेच्या वतीनं आज त्यांना मनापासून अभिवंदन व या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. या आजच्या या कार्यक्रमामध्ये प्राचार्य अध्यक्ष बाबासाहेब इंगोले, तसेच इंजिनियर भीमराव कुरवाडे, तसेच जी जी धुळे, तसेच महासेन प्रधान हे पदाधिकारी व अनेक सभासद हजर होते.